नमस्कार मित्रांनो आणि माता भगिनींनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भात महिलांसाठी पुन्हा एकदा मोठी खुशखबर आली आहे. ज्या महिलांना 17 तारखेला लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळाले नाही त्या महिलांच्या बँक खात्यामध्ये आजपासून पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, आज 30/8/2024 रोजी 3:56 या महिलेच्या खात्यात या लाडकी बहीण योजनेचे 2 महिन्याचे 3000 रुपये जमा झाले आहेत. तेव्हा ज्या महिलांना पैसे मिळाले नाही त्या महिलांच्या खात्यामध्ये आजपासून 31 तारखेपर्यंत टप्प्याटप्प्याने पैसे जमा करणे सुरू झालं आहे. तुम्हाला माहीत असेल, 18 तारखेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले होते की ज्या महिलेचे अर्ज आजपासून मंजूर होतील त्या महिलांना 31 ऑगस्ट नंतर 2 महिन्याचे 3000 रुपये मिळून जातील. तेव्हा लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितल्याप्रमाणे आजपासून 31 ऑगस्ट पर्यंत उर्वरित पात्र महिलांना पैसे जमा होणे सुरू झालं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या महिलांचे फॉर्म 31 जुलै नंतर मंजूर झाले आहे अशा महिलांच्या बँक खात्यामध्ये 2 महिन्याचे 3000 रुपये जमा होणे सुरू झाले आहे. तेव्हा लाडक्या बहिणींसाठी ही मोठी आनंदाची बातमी आहे. माता भगिनींनो, या लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुमचे इतर काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवलं नसेल तर चॅनलला मात्र आवश्यक सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढील नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.